नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज 13 एप्रिल 2024 रोजीचे कापूस बाजारभाव बघा. शेतमाल बाजारभाव आहे. कापूस सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 7785 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 7745 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, सेलू या ठिकाणीच अशा प्रकारे महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7785 रुपये क्विंटल आणि सरासरी दर मिळालेले आहे 7725 रुपये क्विंटल. रेंटच नो क्वालिटी कापूस कमीत कमी दर आहे 6505 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 7650 रुपये क्विंटल.